शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुढील काही दिवसांचा हवामान अंदाज व पुढील काही दिवसात काय बदल होणार आहे व पावसाची शक्यता आहे की नाही ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात प्रथम आपण पाहिलं तर दिवसाचं तापमान राज्यात वाढलेलं आहे. विशेष विशेष वाढ ही कोकण किनारपट्टीला झाली. त्याचबरोबर विदर्भातही तापमान विशेष वाढ पाहायला मिळाली आहे. बाकी दक्षिण महाराष्ट्रात इथे तापमान वाढलेलं आहे. उत्तर महाराष्ट्रात तापमान सरासरीच्या आसपास आहे. यानंतर दिवसाचे तापमान आणि पहाटेची थंडी पाहिली तर थोडंसं जळगाव असेल, उत्तरेकडील भाग असेल, काहीसा थंडावा टिकून आहे. सरासरीच्या तुलनेत हवामान तापमान हे सरासरीच्या तुलनेत तापमान आहे. काही मध्य महाराष्ट्रात कोकणात तापमान जास्त पाहायला मिळतंय. आणि सध्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे कमी दाबाचा पट्टा मध्य महाराष्ट्रापासून तर तिकडे केरळपर्यंत विस्तारलेल्या स्वरूपात आहे आणि याच्या आसपास काहीसं ढगाळलेलं वातावरण तयार होत आहे. पण फार कमी दाबाचा पट्टा खूप सशक्त आहे का, तर नाही. पण यामुळे काही ठिकाणी थोडाफार पाऊस आहेच. सोबतच या ठिकाणी अजून दुसरा जो कमी दाबाचा पट्टा बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पाऊस, गारपीट आणि ढगाळ अशा प्रकारचे ढग दिसत आहे. महाराष्ट्राला जर आपण जवळून पाहिलं तर फक्त इकडे बेळगावच्या घाटाकडील भाग असतील आणि याच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग आहे. बाकी इकडे कोल्हापूर, सांगली ढगाळलेलं वातावरण आहे. गोव्याकडे थोडंसं ढगाळलेलं वातावरण आहे आणि राज्याच्या सीमावरील काही भाग व जिल्हे इथे पण ढगाळलेलं वातावरण, हवामान हे ढगाळलेलं राहील. पण साताऱ्याच्या भागांमध्ये थोडे अंशी ढग दिसत आहे. पण साताऱ्याच्या भागांमध्ये थोडेसे अंशी ढग दिसत आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी ढग नाही आणि हे ढग जे काही बनलेले आहेत आणि यावरून हवामान विभागाने इतर ठिकाणी ढग नाहीत आणि हे ढग जे काही बनलेले आहेत यावरूनच हवामान विभागाने उद्या आणि पुढील काही दिवसांसाठी अंदाज दिलेला आहे की दक्षिण महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हलका पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होईल असा अंदाज दिला आहे. पावसाची विशेष शक्यता आहे का? तर नाही, पण कोल्हापूरच्या दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी जास्त प्रमाणात ढगाळ हवामान होईल आणि झालं तर हलका पाऊस या ठिकाणी दक्षिण कोल्हापूर बेळगावच्या घाटमाथ्यावर पाऊस होईल. बाकी सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेले वातावरण हे तयार होईल. तर लातूरमध्येही ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल, मात्र पावसाची शक्यता इथे दिसत नाही. बाकी सध्याच्या हवामान अंदाजामध्ये इतकंच. हवामानाचे ताजे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.